सर्वच या ठिकाणी एक भागाची अस्मिता जपण्यासाठी, खरं तर भागाचा विकास होण्यासाठी, शेतकऱ्यांची कामधेनू अगदी दारापर्यंत पूर्वीप्रमाणे जावी, त्याची साखर उद्योग साखर उद्योग असेल, दूध उद्योग दूध उद्योग असेल, जिनिंग असेल, खरेदी विक्री संघ असेल, अशा प्रकारच्या संस्था ह्या पुन्हा ऊर्जित अवस्थामध्ये आणल्या पाहिजेत. सहकारातून समृद्धी आपण पहिल्यापासून कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचं ब्रीदवाक्य, कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांचं स्वप्न ह्या महाराष्ट्राचा कायापालट ह्या सहकारातूनच होणार आहे. मात्र सहकारातून ह्या भागाचा विकास होण्यासाठी आम्ही पण राज्यकर्त्यांच्याकडे लक्ष देऊन असायचो अधिकारी असताना, मात्र आम्हाला त्या ठिकाणी त्यांना आम्ही सपोर्ट पण केला, असं काही नाही, सपोर्ट पण केला. मात्र काय आमच्या इन्क्वायऱ्या लागू गेल्या सारख्या, कॉलिंग अटेन्शन, असेंब्ली क्वेश्चन, अरे का करता असं? आम्ही एक भागातले भूमिपुत्र आहोत, आमचं काय योगदान थोडंफार असणारच. ज्या ज्या ठिकाणी आम्ही कामं केलं, आम्ही प्राईम मिनिस्टर अवॉर्डपासून राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाणाचे अवॉर्ड आमच्याकडे पंचवीस पंचवीस लाखाचे आहेत. आम्ही सर्वसामान्य रूट लेवलपर्यंत कामं करणारे अधिकारी आहोत, आम्ही सॉईल बॉर्न आहोत, आम्ही भूमिपुत्र आहोत, आमच्यावर तुम्ही अन्याय का करता, आम्हाला काम करू द्या, पण ठीक, हरकत नाही. त्यांची प्रत्येकाची सिस्टम या ठिकाणी त्यांनी डिझाईन करून ठेवली असावी. असे मलाच नव्हे, असंख्य अधिकाऱ्यांना या ठिकाणी त्रास झाला तरी त्यांनी तो सहन करत असतील, परंतु शेवटी समाज हा निर्माण झालेला समाज तो विकसित व्हायला पाहिजे, मोठा व्हायला पाहिजे, भागाचा विकास व्हायला पाहिजे. हे स्वप्न घेऊन आम्ही, मी कस्टम इन्स्पेक्टर होतो स्टाफ सिलेक्शन कमिशनमधून, कस्टमला इन्स्पेक्टर होतो, एक वर्ष नोकरी केली. खूप संपत्ती वगैरे का भरपूर मिळाली, त्याचा काही अपेक्षाच नव्हती. मात्र पब्लिक सर्व्हिस, लोकसेवेसाठी कुठलं दालन आपल्याला निवडायचं आहे, यासाठी आमच्या वडिलांनी जयवंतराव भोसले, आमचे वडील त्यांच्या समाजाचा वासा घेऊन त्यांनी आम्हाला तिथं रिझाईन करायला सांगितलं आणि डेप्युटी कलेक्टर, कलेक्टरसाठी अपेअर होऊन लोकसेवक होण्यासाठी आम्हाला उद्वृत्त केलं. तोच वारसा आम्ही चालू ठेवतो. परंतु नोकरी केल्यानंतर देखील निवृत्तीनंतर आपला एक त्यांनी योगदान आणखी चालू ठेवलं पाहिजे, कामं व्हायला पाहिजे यासाठी म्हणून वर्षापासून मागे कारखाना आहे, दूध संघ असे, मला वाटतं सुभाष शिंदे साहेब असताना बजरंग नानांनी कारखान्यामध्ये उपोषण ठेवलं होतं. त्यावेळेस देखील मी पूर्वी निवेदन दिलं होतं की तुम्ही शेतकऱ्यांना असं अधांतरी ठेवू नका. ॲडव्होकेट निकम साहेबांनी खूप आंदोलनं संघर्ष समितीने केली, तरी देखील काय फरक नाही पडला. मग आता शेवटी मी पण एक नोटीस पत्र देऊन नोटीस पत्र दिलं होतं की बाबा वाचा आणि त्याप्रमाणे शेतकऱ्यापर्यंत कसं कारखान्याचं उद्भव जाईल त्याची व्यवस्था करून द्या. पण तसं पण आम्हाला उलट्या अक्षरशः वाईट वाटलं की आम्ही सनदी अधिकारी, I S अधिकारी ह्या भागातला पहिला अधिकारी मी सनदी अधिकारी, I S अधिकारी मिळाला.
आमचे पाय काढण्याची भाषा त्या ठिकाणी केली गेली. खूप वाईट वाटलं, मनाचा उद्रेक झाला. परंतु आता प्रस्थापितांचे जर भाषा तशी असेल, त्यांची मनस्थिती किंवा त्याचा दिशा तशा असेल, तर तुम्ही आम्ही याच्यासाठी काही करू शकत नाही असं मी थोडं थांबलो. म्हणजे त्यांना त्यांच्या पद्धतीने विकास करू द्या. आता पुन्हा आठवण झाली की बाबा त्या ठिकाणी आता निवडणुका लागत आहेत, मध्ये परत विधानसभेची निवडणूक लागली, त्या ठिकाणी बदलाचं वारं जनतेमध्ये आलं, विकास होत नाही, मग आपण पण झोपून आपला वसा जो आपण पण झोपूनच उतरलं पाहिजे अशा भूमिकेतून मी एक सनदी अधिकारी म्हणून पूर्वीपासूनच अगदी अधिकारी असल्यापासून मी लोकांची कामं करतो. अधिकारी हजारो नोकऱ्या लोकांना आपल्या भागातल्या नोकऱ्या देखील देण्याचं काम मी केलेलं आहे, निवड मंडळात काम केलेलं आहे. पण चांगल्या भूमिकेतून आपण त्यांना जवळ केलेलं असतं. असं अशी हे जे काही आता रणजितसिंग नाईक निंबाळकर असतील, नवीन आमदार असतील, त्यांचा डे अँड नाईट रात्रंदिवस जो काही आज उद्घोष आहे किंवा जे नियोजन आता रात्री साडेनऊ वाजता दहा वाजता मुंबईमध्ये काम करत होते ते खासदार साहेब, अजून आमदार पोहोचले नाहीत आहेत. तिथं त्यांचा आवाका जर बघितला तर विकासावरच काम करतात नेहमी, बाकीचा विषय ते काढत नसतात. मग आपण त्यांना का सपोर्ट करू नये, अशासाठी आपण पण झोकून काम केलं पाहिजे म्हणून आम्ही देखील त्यांना सांगितलं असतं. म्हणून ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला या कारखान्याचा, त्याच्यामध्ये प्रस्थापितांना निवडणूक कशी जिंकता येईल अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी बनवून ठेवली. आमचे पूर्वज, माझी आई स्वतः मयत झाल्यानंतर त्यांचं त्यांना सभासदा शेअर्स दिले, पार्वतीबाई जयवंतराव भोसले माझ्या आईचे शेअर्स पण देण्यासाठी मला पत्र नाही मिळालं. म्हणजे आपले शेअर्स पण आपले कसे शासनाच्या धोरणानुसार हे शेअर्स तीन हजार असतील, दहा हजार असतील, नंतर पंधरा हजार भागभांडवल वाढलं पाहिजे, संस्था मोठ्या झाल्या पाहिजेत आणि इको अगदी को जनरेशन व्हायला पाहिजे, डिस्टिलरी निर्माण व्हायला पाहिजे, सोलर आधारित प्रकल्प व्हायला पाहिजे. तशा सहकाराच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून फार मोठे लिफ्ट योजना कैलास हनुमंतराव पवार साहेबांनी जे काही निर्माण केलं ते विश्व आणखी पुढे जायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली होती. पण तसं काय होत नाही. सगळ्या ठिकाणी ऑपरेटर ऑपरेटर दोन हजार दोन हजार सहा सहा नंतर मला वाटतं एकवीस पंधरा सहा पहिल्या पंधरा वर्षापूर्वी सुरुवातीला दिलं. नंतर कारखाना ऊर्जित अवस्था आल्यानंतर देखील प्रोसिडिंग जर आपण पाहिलं, कारखाना ऊर्जित अवस्था आल्यानंतर तो अवसायनात नाही गेला, तोट्यात असताना, तोट्यात नव्हता, नफ्यात असताना देखील दोन हजार पंधरामध्ये शंभूराज देसाई साहेबांनी विरोध केला होता, काय सदस्यांनी विरोध केला होता की आता प्रॉफिटमध्ये आलाय, शासनाच्या निर्णयाचं उल्लंघन इथं करू नका, कारखाना तर आपल्या शेतकऱ्यांच्या ताब्यात देऊन त्यांना चालवायला सांगू, इतर सहकारी तत्व तत्वावर कारखाने चालू आहेत त्यासाठी भूमिका पण नाही. तर प्रस्थापितांनी तसं पण व्यवस्था करू दिली नाही की त्यांना का ऑपरेटर का नेमायचा होता, नावं बदलून पूर्वी जवाहर नंतर मग कल्लाप्पा आवाडे नाव जवाहर देऊन ऑपरेटर बदलला.
ही जगलरी नावामध्ये बदली करून पुन्हा पंधरा ते दोन हजार छत्तीस पर्यंत दिला आणि द्यायला हरकत नाही, पूर्वी डिक्शनरी पण दिली होती, पुन्हा डिक्शनरी ऍड करून करारनाम्यामध्ये कमी पैशाचा करारनामा करणं कितपत योग्य आहे, अशा प्रकारचे बरंच वाचन केलं. आर टी आय केली माहिती माझ्याकडे ढीगभर प्राप्त केलेली माहिती या ठिकाणी आहे. ते सगळं वाचन केल्यानंतर देखील मला झाल्यानंतर आपल्याला म्हटलं पाहिजे माहिती आपण घेतलेली आहे, म्हणून मग त्यांना आम्ही या ठिकाणी केलं की हे तुमचे वारस आमचे जे आहेत पूर्वीचे नोंद करा, केले नाही. हरकत दाखल केली. हरकत दाखल केल्यानंतर ते कोण अधिकारी आहेत, काय आहेत, त्यांनी कशा पद्धतीने सिस्टम राबवली. अक्षरशः तीस सेक्शनमध्ये सिसेशन ऑफ मेंबरशिप जो अंडर सेक्शन पंचवीस आहे, सिसेशन म्हणजे कशा कशामुळे ट्रान्सफर केलं, सरेंडर केला, बहिष्कृत केला का सभासद किंवा सभासद मयत झाला, अशा प्रकारे ते मेंबरशिप जातात. तसे मयत झाल्यानंतर त्या मेंबरशिपला तीस सेक्शनप्रमाणे त्या वारसांना प्रोक्लेमेशन जाहीर निविदा काढायची आहे. बाबा वारस लोकांनो पुढे या, जे जे मयत असतील कारखान्यामध्ये त्यांच्या नावं नोंदणी करायची आहे, शेअर्स ट्रान्सफर करायचे आहे. तुमच्या शेअर्सचा जो भाग असेल तो तुमच्या नावावर केला पाहिजे, जबाबदारी आमची आहे सेक्शन तीस प्रमाणे. अशा प्रकारचा कायदा जागृत आहे, पण तो तीसचा वापर केलाच नाही आहे. डायरेक्ट मॅडमने सांगितलं की ह्यांना कमी करून टाका, यांनी डायरेक्ट दोन हजार एकशे चोवीस कमी दोन महिन्यात कमी केले. कायद्याचा कुठलाही अभ्यास केला नाही, त्यांच्या अधिकाराचं काही करायचं तेही विचारणा केली. मात्र मी आज प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं सांगू इच्छितो, कोणताही शेअर आपण कुठल्याही संस्थेमध्ये घेतल्यानंतर त्याला आपलं नॉमिनी नेमतो. नॉमिनी नेमतो की माझ्या मुलाला, ह्या ह्या मुलाला माझा शेअर्स मिळाला पाहिजे, तिथं रेकॉर्डला नाव आहे त्याचं, तुम्ही त्याला पत्र दिलं पाहिजे आणि त्याचे नाव नोंद केलं पाहिजे. असे चार साडेचार हजार दोन महिन्यात दोन हजार एकशे चोवीस मिळाले तर मग साडेचार हजार पाच हजार सभासद आज मिळत आहेत. ते फाउंडर सभासद आहेत की ज्यांनी हा कारखाना निर्माण केला आणि त्यांच्याच वारसाला तुम्ही रस्त्यावर आणताय आणि त्याचा हक्क देत नाहीये. असे बरेच गोष्टी अशा आहेत की कुणी कशा परत पद्धतीनं त्यांना बोलवलं नाही. सरकारनं सांगितलं तीन हजारचं पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार करा, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, तिथं पंचवीस अचं उल्लंघन त्यांनी केलं, त्यांना कधी विचारणा नाही केली की तुम्ही कपात नाही केलं. आज मला मेसेज येत आहेत की भोसले साहेब तुमचा शेअर्स आता आम्ही क्रशिंगमधून पैसे कपात केले, असं झालं पाहिजे. मी परवा त्यांचं ऐकलं, त्या कोण ते त्या वडापाववाले का म्हणून का काय म्हणून मला समजत नाही, ते चेअरमन आहेत का काय आहेत, त्यांनी कायद्याप्रमाणे बोललं पाहिजे. चेअरमन लोकांनी, कारखान्याचे चेअरमन आहेत, त्यांनी कायद्याप्रमाणे न बोलता वेगळं काहीतरी म्हणायचं, आम्ही आम्ही केलं, प्रशासक बसू शकत नाही, स्थगित होऊ शकत नाही, असं नाही आहे. तुम्ही अन्याय करायचा तर सरकारचं कायदे विधिमंडळात केलेली जागृत आहे, त्याप्रमाणे स्थगिती येईल. आम्हाला काय हौस नाही आहे, थोडं पाणी द्यावा, आम्हाला काय हौस नाही आहे की स्थगिती यावी, प्रशासक नेमावा, हो, पण त्या ठिकाणी जी एरर आहे, सिस्टम आहे, एरर आहे.
सिस्टममध्ये हा सहकाराचा कारखाना आहे, त्यांच्या मालकीचा आहे, त्यांच्यापर्यंत जाण्यापासून त्यांचे अधिकार आहेत. अधिकारासाठी संचालक मंडळ प्रत्येक भागनिहाय नेमलेला आहे. त्यांनी त्यांच्या बाबतीत अधिकार त्यांना दिले गेले पाहिजे संचालक सभासदांना. यासाठी सिस्टम कायद्याप्रमाणे कार्यान्वित केलेली आहे. तसं अजिबात काय झालेलं दिसत नाही, कोणाला पत्र पण आलेलं नाही आहे. कधी प्रोक्लेमेशन जाहीर प्रेस समोर आपण समोर आहात, कधी आमच्या सभासदांच्या वारसांना नावनोंदणी करण्यासाठी, त्यांचे वारस हेअरशिप करण्यासाठी कधी प्रसिद्धी कारखान्याने दिली आहे का? आम्ही तर वाचण्यात आलेली नाही माझ्या. कधीही प्रोक्लेमेशन प्रसिद्धी कायद्यामध्ये आहे की जाहीर प्रसिद्धी करा, प्रकटन करा. मी त्यांना पत्र दिलंय चार पाच मुद्द्यावर कारखान्याला प्रशासक येण्यापूर्वी पत्र दिलं की मला ही माहिती द्या, नाही दिली अजून माहिती त्यांनी. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की या कारखान्यामध्ये कोणी काय बोलला की दबाव तंत्र, जनरल बॉडीमध्ये येऊन द्यायचं नाही, दबाव टाकायचा, अशा प्रकारचा मान सन्मानाची सभासदांची अवहेलना, सभासदांना कारखान्यामध्ये त्यांची अस्मिता सुद्धा या ठिकाणी फलटण तालुक्यामध्ये ठेवली नाही. अशासाठी म्हणून तो मी याचिका दाखल केली स्वतः. याचिकेमध्ये प्रत्येक कायदेशीर कायदेशीर मुद्दे स्थापन केले. याचिकाच्या परत मी शासनाला दिली आणि त्याच्यानंतर शासनाने बघितल्यानंतर फार वेळोवेळी झालेली आहे, सभासदावर अन्याय झालेला आहे. अशा पद्धतीनं शासनाने बघितल्यानंतर शासनाने स्थगिती दिलेली आहे. स्थगिती देऊन नंतर दुसरं स्थगिती देऊन चालणार नाही की जो कार्यक्रम आहे, जे काही आपल्याला सभासदांसाठी काम करायचं आहे, शास सरकारला वाटलं की हे सगळं संचालक मंडळ कार्यान्वित कंटिन्यू ठेवलं तर हे होणार नाही आहे. जरी कायदे स्ट्रॉंग असतील तरी सुद्धा हे करण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याची नियुक्ती करायची सरकारने कारखाना, म्हणून सरकारने तोही निर्णय घेतलेला आहे. आणि या ठिकाणी ह्या कारखान्यावर काल परवापासून प्रशासकाची नियुक्ती झालेली आहे. निश्चितपणे या कालावधीमध्ये आपल्या सर्व सभासदांना त्याचा न्याय निश्चितपणे मिळेल आणि सभासदांच्या माध्यमातून ह्या कारखान्याची ऊर्जितावस्था हे ऑपरेटरविषयी काय बोलणार नाही आहे, कारण शेवटी जे काय चुका झालेल्या आहेत, काय आहे ते कारनाम्यात आहेत. त्या ऑपरेटरविषयी कसं चालवायचं, फक्त आपल्या संचालक मंडळाने हा कारखाना कसा चालवायचा यासाठी जे काही सभासदावर अन्याय झाला आहे तो दूर व्हायला पाहिजे, यासाठी सरकारने या कायद्याअंतर्गत तरतूद करून ठेवलेली आहे. याच्या व्यतिरिक्त कोणाला काय असं सांगायचं असेल तर बऱ्याच गोष्टी कायद्याबद्दल तुम्हाला बोलता येतील. आणि उगीच काहीतरी यायचं माझ्या गावामध्ये आणि बऱ्याच गोष्टी मला वाईट वाटलं, कारण तुम्ही सनदी अधिकारी आहे आणि आमच्या वडिलांनी आमचे अधिकारी, प्रादेशिक अधिकारी असतील, आमचे भाऊ असतील, आमच्या बाकी पिढी आणि हाय लेवलला काम करणारे आम्ही अधिकारी. वाईट वाटलं माझ्या गावात दोनच माणसं होती, काही वेळा बसूनच सत्कार स्वीकारणारा माणूस आणि दोन माणसं माझ्या जाधव वस्तीवरती, त्या वस्तीवरून काहीतरी बोलायचं आणि माझ्याविषयी टीका करायची. आणि त्या ठिकाणी असे पंधरा पंधरा वीस वीस वर्षानंतर हजारो नोकऱ्या देणारा मी सनदी अधिकारी आहे. लोकांच्याकडे माझी भूमिका तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे, खुली भूमिका आहे, मी कधी आडपडदा ठेवत नाही. जे आहे ते प्रामाणिकपणे समाजासाठी, समाजा भूमिक भूमिका जे जे असेल काम, सकाळी सहाला उठले तर बारा बारा तास अठरा तास उठत नाही, अशी काम करण्याची संधी प्राप्त व्हायला पाहिजे, मग या संस्था मोठ्या व्हायला पाहिजे, अशासाठी म्हणून केलं. त्यांनी त्या बोलले खरं, मला खूप फोन आले, अगदी साताऱ्यापासून ते शिरोळपासून साहेब तुम्ही एकटेच नाही आहे, त्यांची पण आम्हाला असे असे कोण करिश्मा कश्मीरा कोण करिश्मा कोण असे बऱ्याच त्यांनीच पण नावं घेतली, ह्यांची पण प्रकरण असे असे तुम्ही काय काळजी करताय अशा सचिव मला बोलणं म्हणलं मलाही माहीत नाही व्हायचं काय आहे ते, तुम्ही म्हणताय खरं, पण असे बरेच प्रकरण आहेत. अगदी लावासापासून सगळे आहेत, आमच्या तोंड पाडे. अगदी फुंडकर साहेबांनी मोठा तारांकित प्रश्न निर्माण केलेले प्रश्न आहेत, काही जमिनी शासनाच्या अशा बेग बोगस पद्धतीने दिलेले प्रश्न आहेत. तर सनदी अधिकारी म्हणाले सगळं माहिती आहे आम्हाला, आम्ही म्हणजे आम्हाला बुद्धी असल्याशिवाय आम्ही बोलू शकत नाही. पण आम्ही काय म्हणतोय, अगदी या ठिकाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्षापासून त्या ठिकाणी महाराज अगदी या ठिकाणी प्रस्थापितांपर्यंत त्यांचं कार्य आहे चांगलं. आणि अशा व्यक्तीविषयी मी उच्चारणं काय शब्द उच्चारणं योग्य वाटलं नाही. शेवटी ह्या तालुक्याची अस्मिता जपण्यासाठी किंवा तुम्हाला सगळं माहिती आहे काय काय उद्योग कुणी कुणी केले काय मी सांगणार नाही आहे, परंतु हे वाईट वाटलं की आपल्याकडे चार बोटं आपल्याकडे असतात, आपल्या माणसाच्या ओघामधून आपल्या प्रवाहाच्या ओघामधून माणूस त्या ठिकाणी कार्य करत असतो. परंतु आवर्जून टीका व्यक्तिगत द्वेषापोटी करा आणि विषय काय चाललाय, समाजाचा विषय चाललाय, कारखान्याचा विषय चाललाय, राजकारणाचा विषय असेल तर हरकत नाही बोलायला. मी गावात म्हणजे काय कोणाला फ्रॉड केला असेल, कोणाला लुटलं असेल तर ते सांगा तुम्ही आम्हाला. आम्ही आमचे योगदान देऊन काम करतोय, समाजाची भूमिका आम्ही काम करण्याचे आमचे शेवटच्या श्वासापर्यंत काम करण्याची उमेद आहे. असं असताना अगदी आशीर्वाद मला ते ते पण माहिती आहे, मागे माझ्यावर तारांकित प्रश्न वखार महामंडळात प्रेसला मी आज अठरा कोटी वर्षाला प्रॉफिट निर्माण करणारा वखार महामंडळ महामंडळात मला महाराजांच्यामुळं तुमच्या प्रस्थापितांच्यामुळं मला काम करण्यास संधी मिळाली. म्हणजे साईड पोस्टला अगदी वखार महामंडळ साईड पोस्टच आहे काय, तुमच्या तुमचं हे शेती महामंडळ साईड पोस्ट आहे. आज त्याची अवस्था विश्वास भोसलेंनी निर्माण करून दिलेली आहे. अठरा कोटीचं वखार महामंडळ एकशे तीस कोटी नेट प्रॉफिट नेऊन सोडलो साडेचार वर्षामध्ये, म्हणजे पन्नास वर्षामध्ये अठरा कोटी निर्माण करणार महामंडळ एकशे तीस कोटी निव्वळ प्रॉफिटला नेणारा मी अधिकारी आहे. शेती महामंडळाचं तर जॉईंट कल्टिवेशनची सिस्टम मी लागू केली. शेती महामंडळात तुम्ही बघता आज काय परिस्थिती आहे. खंडकऱ्यांच्या बाबतीमध्ये ॲफिडेविट दाखल करणार औरंगाबादला माझे शेतकरी लाखो एकर जमीन आहे, त्या ठिकाणी ॲफिडेविट देखील मी दिले औरंगाबाद कोर्टामध्ये की खंडाच्या जमिनी ह्या शेतकऱ्यांना परत दिल्या गेल्या पाहिजेत. अठ्ठावीस टिप्पणी आणला पाहिजे कायद्यामध्ये, सिलिंग ऍक्टमध्ये. शासन काय मी स्वतः एकटा राज्यपाला जमिनीची वहिवाट करू शकत नाही आणि अशा ॲफिडेविट देणारा मी एक अधिकारी आहे की आपल्या भागातल्या खंडकऱ्यांना जमिनी देखील मिळतील अशा भूमिकेतून आपण काम करतोय. म्हणून असे काम करत असताना अगदी प्राईम मिनिस्टर अवॉर्ड माझ्याकडे आहे, रायगडला काम केलं आहे, राज्यस्तरीय अवॉर्ड माझ्याकडे आहेत, एक नंबरचे अवॉर्ड्स आहेत. मग मी अशीच मला अवॉर्ड मिळाली का?
त्याविषयी काय प्रस्थापितांना माझ्याविषयी काही रिस्पेक्ट आहे किंवा नाही तर असायला पाहिजे, थोडं बरोबर घेतलं पाहिजे. बाकी राजकारण बाजूला ठेवा. तरी देखील मी आशीर्वादासारख्या सोसायटी असतील, अगदी एल I G स्कीममध्ये असतील, मला आम्हाला एक फ्लॅट पण पुण्या मुंबईत नाही आहे. अंधेरीसारख्या एरियामध्ये यांनी एल I G स्कीममध्ये देखील पाच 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 हजार पाचशे रुपयाचं मंथली इन्कम दाखवलं आहे. त्यांना पंचवीस तीस लाख रुपये वर्षाला इन्कम मिळत आहे, पण ॲफिडेव्हिट सुद्धा माझ्याकडे आहे. ती दप्तर कशाचं आहे? ते दप्तर माझ्याकडं माझ्याकडं माझी एक सवय आहे, पॅरलल गव्हर्नमेंट चालवतो. वखार मंडळ असेल, कुपोषणमुक्त रायगड केला देशातला पहिला, टँकरमुक्त रायगड केला देशातला पहिला. रायगडच्या किल्ल्यावरच्या पाचशे ढोबचं पाणी एकत्र आणून त्या ठिकाणी लाखो माणसं आता गेली तरी पाणी पुरतं, ते काम मी केलंय रायगड किल्ल्यावर चढून जाऊन. अशा काम करून झोपून काम करणार आहे. पाचाडचे जे आहेत ते पाचाडचे जे तलाव बांधलेत, जिजाऊ मातेच्या चेहऱ्यावरती तलाव मी बांधले पाण्यासाठी, पाचाडच्या रायगडच्या तलावात का लोकांना पाण्याची सुविधा व्हायला पाहिजे अशासाठी म्हणून यांनी स्वतःकडचे चार बोटं दाखवलं तर माझ्याकडे बोट दाखवत असताना ह्या ठिकाणी ह्या खरं तर आता ह्या बाबतीत माझ्याकडे त्यांच्यावर कारवाई करा असं मला त्यांचं प्रवृद्ध वयोवृद्ध आहेत, मी काय बोलणं योग्य होणार नाही या ठिकाणी, तरी देखील त्यांनी आपली कागद तपासून घ्यावी. त्यांनी बोलताना व्यक्तिद्वेष टाळावा. सामाजिक भूमिकेतून मोठ्या उंच माणसाने, उंच पातळी असणाऱ्या माणसाने पॉझिटिव्ह विचाराने पुढचं विजन तालुक्यासाठी, भागासाठी, जिल्ह्यासाठी विकास, आजचे जनता गणित गात्रा आहे त्यांच्यासाठी काय करता येईल अशासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. आम्ही त्यांना नेहमी राजकारण न पाहता आम्ही त्यांना निश्चित सपोर्ट करू, परंतु नेहमीच आमची सत्ता असली पाहिजे. पण सत्ता असताना आम्हाला तुम्ही पाण्यात का पाहता? तुम्ही इतकं हा तुमचे अहो किती जमिनी जलसंपदाच्या कृष्णा खोरे यांच्याकडे असताना दिलेले आहेत. लिस्ट इतकी मोठी आहे की सगळं तुम्हाला मला आता दिवसभर प्रेस चाललेलं आहे ह्याच्यावर, ह्या दप्तरावर. इतके या ठिकाणी मी तुम्हाला कागद दाखवू शकतो. मला माहिती आहे हा प्रसंग येणार आहे, कारण आम्ही ते चुका केलेल्या आहेत. पंचायत समिती फलटणमध्ये मीच त्यांना सपोर्ट करून मी पापाचा धनी मित्रांनो त्या ठिकाणी मी त्यांना मदत केलेली होती की चांगल्या आपले महाराज साहेब आहेत, चांगलं सत्ता, चांगलं काम, विकास व्हायला पाहिजे. मी सगळं ट्रॅक सोडून चिमणराव साहेबांच्यावर अन्याय करून त्यांना मी सपोर्ट केला. मी काय चुकलो? आणि त्याच ठिकाणी माझ्यासारख्या माणसाचा, योगी माणसाचा अगदी पहिल्यापासून मी अधिकारी म्हणून काम न करता सामाजिक भूमिकेतून काम करत होतो. सगळं तुमच्या जास्त मी घेणार नाही, परंतु चुकतंय कुठं, ट्रॅक चुकतोय तो ट्रॅक तरी दुरुस्त करावा. मोठं तालुक्याचं दशा दिशा तालु दशा पाहता तालुक्याला दिशा देण्याचं काम सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी करावं. मोठे सिनियर आहेत अशासाठी म्हणून योगदान द्यावं. चेंज हा लोकशाहीचा आत्मा आहे, बदल हा लोकशाहीचा आत्मा आहे. उद्या ना एक वर्ष प्रशासन होईल दुरुस्ती, सभासदांना न्याय तर मिळेल. तुम्ही कशाला रिटवर लगेच रिट टाकताय, काय होणार नाही आहे. कायदा आपल्या बाजू सभासदाच्या बाजूने आहे. सभासदाचा अडचणीवर सभासदासाठी संचालक नियुक्ती केला जातो. सभासदाची साठी हा कायदा निर्माण केलेला आहे. त्या सभासदांना वंचित ठेवल्यामुळं, ह्या सभासदांना त्यांनी न्याय न दिल्यामुळं कोर्ट मी दाखल केलेल्या याचिकेनुसारच निर्णय देणार आहे, कुठली स्थगिती उठवणार नाही, प्रशासन कायम राहील हे मी तुम्ही ह्या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि प्रशासकाच्या माध्यमातून ह्या वर्षभरामध्ये सगळे दुरुस्ती कायद्याची, मतदार यादीची, सर्व वारसांच्या अपडेट करून त्यांना त्यांच्या वारसांना पुन्हा सभासदत्व किंवा काय चुका झाल्या असतील यादीमध्ये, काय चुका झाल्या असतील सिस्टम प्रशासनामध्ये व्यवस्थापनामध्ये ते दुरुस्त करून ह्या भागातला सगळ्यांना सगळ्या कसरत करून किंवा दोन्ही वारसा सभासदांना अन्याय होऊ देणार नाही आहे. अशा प्रकारे ते प्रशासक नक्की नवीन अधिकारी असतात त्या दिशेने बघतील असं मला वाटतं.